ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम. अध्याय तिसरा, श्लोक तिसरा. लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. प्रश्नानुरूपम एव प्रतिवचनम. प्रश्नाला अनुसरूनच आता प्रतिवचन म्हणजे उत्तर देतात. श्री भगवानु वाच. पदच्छेद साहेबा लोके अस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया अनघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम. अन्वय अनघ शेवट एकदम, मया सेकंड लास्ट, पुरा अस्मिन लोके द्विविधा निष्ठा प्रोक्ता सांख्यानां ज्ञानयोगेन आणि योगिनां कर्मयोगेन. अनघ हे निष्पाप अर्जुना, अनघ म्हणजे निष्पाप, हे निष्पाप अर्जुना, मया माझ्याकडून, पुरा पूर्वी, अस्मिन लोके या लोकामध्ये या जगामध्ये, द्विविधा निष्ठा प्रोक्ता दोन प्रकारच्या निष्ठा मी सांगितल्या. प्रोक्ता म्हणजे दोन प्रकारच्या निष्ठा प्रोक्ता सांगितल्या. सांख्यानाम जे सांख्य आहेत म्हणजे ज्ञानाचे अधिकारी आहेत, ज्ञानयोगेन त्यांचं ज्ञानाच्या योगाने त्यांची निष्ठा सांगितली. आणि योगीनाम योगी म्हणजे कर्मयोगी, अंतःकरण ज्यांचं शुद्ध झालेलं नाही असे ते योगी, त्यांची मी कर्माच्या योगानं सांगितली, म्हणजे त्यांना कर्म सांगून त्यांच्या निष्ठेचं प्रतिपादन केलं. हम्म बघा भाष्य. लोके अस्मिन शास्त्रानुष्ठानाधिकृतानां त्रैवर्णिकाणां. लोके अस्मिन या लोकामध्ये शास्त्र अनुष्ठान अधिकृतानां त्रैवर्णिकानां, जे शास्त्र अनुष्ठान अधिकृताना, शास्त्राचं अनुष्ठान करण्याचे जे अधिकारी आहेत, म्हणजे जे जे शास्त्रानं सांगितलं त्याप्रमाणे अनुष्ठान करू शकतात असे जे अधिकारी आहेत ते कोण? त्रैवर्णिक, तीन वर्णातले लोक, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. म्हणजे शूद्र यामध्ये येत नाही. तर असे त्यांची द्विविधा नाम द्विप्रकारा, दोन प्रकारची निष्ठा नाम स्थिती नाम अनुष्ठेय तात्पर्यम. म्हणजे अनुष्ठा, निष्ठा म्हणजे काय? अनुष्ठानाविषयी असणारी तत्परता. निष्ठा शब्दाचा अर्थ काय रे? अनुष्ठानाविषयी असणारी तत्परता. अनुष्ठानाविषयी असणारी तत्परता. पुरा नाम पूर्वम. मग आता पूर्वी म्हणजे पूर्वी, पुराचा अर्थ झाला पूर्वी, पण पूर्वी म्हणजे कधी पूर्वी? बघा, पूर्वी म्हणजे का बा मागच्या अध्यायात काय नाही. पुराणाम पूर्वम सर्गादौ, सर्ग म्हणजे सृष्टी, ही सृष्टीच्या आधी प्रजा हा सृष्ट्वा, सृष्टीच्या आधी जेव्हा मी प्रजा निर्माण केली ना तेव्हा तासाम, आता प्रजा निर्माण केली मग त्या प्रजेला अभ्युदय निश्रेयस लागेल ना. अभ्युदय म्हणजे रे यानं त्याला गाडी नाही चालू द्यायला पाहिजे बुवा तिकडे. अभ्युदय आणि निश्रेयस. अभ्युदय म्हणजे रे इहलोकातील भरभराट, आणि निश्रेयस म्हणजे रे मोक्ष. किंवा अभ्युदय म्हणजे शब्दाचा अर्थ इहलोकातील भरभराट असा नाही, तर मोक्ष सोडून सगळं, आणि निश्रेयस म्हणजे मोक्ष. मग आता सृष्टीच्या आधी प्रजा निर्माण केली, म्हणजे सृष्टी जेव्हा निर्माण करायला लागले देव तेव्हा या जगाला प्रजेला निर्माण केलं. मग हे निर्माण झाली, मग हे अशीच जगन काय या जगे या सृष्टी या प्रजेला काही अभ्युदय लागेल, निश्रेयस लागेल, हे लागेल ना सगळं. तर अभ्युदय निश्रेयस प्राप्ती साधनम, अभ्युदय आणि निश्रेयस प्राप्तीचं साधन.
तयार कर, मग बोलायला लागत होतं मला. मग वेदार्थ संप्रदायम, मग यायचं साधन यायला सांगायला पाहिजे. मग ते कसं काय सांगणार मी, या रे इकडे, मग कानात सांगायचं असं करायला लागेल काय. मग त्याच्यासाठी मी वेदार्थ संप वेदाचा म्हणजे वेदच थोडक्यात निर्माण केला. वेद निर्माण केला म्हणजे संप्रदाय निर्माण झालाच. मग वेदाला तर काही संप्रदायाशिवाय अभ्यास नाही केला जात. कोण कोण्या शाखेचा आहे, कशाचा आहे, हे पाहूनच त्याचा स्वाध्याय केला जातो ना. मग मी काय केलं, या लोकांना अभ्युदय आणि निश्रेयस मिळावं यासाठी वेदार्थ संप्रदाय अविष्कुर्वता, वेदार्थ संप्रदाय मी काय केला, प्रगट केला. निर्माण केला नाही, हा प्रगट केला. निर्माण करणाऱ्या अशा मी प्रोक्ता, निर्माण करणाऱ्या अशा मी मीनं सांगितलं. कोण सांगितलं? मया. मया म्हणजे कोण रे? मया नाम सर्वज्ञेन ईश्वरेन, सर्वज्ञ असणाऱ्या अशा मी ईश्वराने सांगितलं. अनघ नाम अपाप, अनघ नाम अपाप म्हणजे निष्पाप. यातल्या यात अन्वय असा करा बरोबर, फिक्की फिक्की शाईकडे लक्ष दे. अनघ मया अस्मिन लोके द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता. केला अन्वय, फिक्की फिक्की शाई शोधा शोधान करा. म्हणजे हे त्रैवर्णिकासाठी आहे हा, जे शास्त्रानं सांगितलेल्याचं आचरण करण्याचे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी. तत्र का सा द्विविधा निष्ठा इति आह. तत्र का सा द्विविधा निष्ठा, तर ती जी दोन प्रकारची निष्ठा आहे ती कोणती आहे सांग बरं. ऐका. आह ज्ञानयोगेन नाम ज्ञानम एव योगः तेन इति ज्ञानयोगेन सांख्यानाम नाम, अन्वय करा, सांख्यानाम एक ज्ञानयोगेन आणि एकदम लास्ट त्या पॅरेग्राफ मधलं प्रोक्ता, बस.
बघा, सांख्यानाम नाम, सांख्य म्हणजे कोण? यांना ज्ञान सांगितलं ना, यांना कर्म नाही सांगितलं. मग सांख्याची लायकी कळा लागेल ना, ती लायकी पा कशी. आत्मानात्म विषय विवेक ज्ञानवता. आत्मा काय आहे, अनात्मा काय आहे याच्याविषयीचं जे विवेकरूपी ज्ञान आणि वताम त्याने युक्त असणारे त्यांना. म्हणजे अधिक अधिक स्पष्टीकरण करा बरं. म्हणजे ज्याला आत्मानात्म विवेक आहे वा असे ज्ञानवान म्हणजे काय, त्यांच्या वैराग्याचं स्वरूप सांगतात. ब्रह्मचर्याश्रमात एव कृतसन्न्यासानाम ज्ञानवताम नाम असंही केलं चालते. दाखव रे पेन्सिल. ज्ञानवताम ना असे आत्मानात्म विवेक ज्ञानाने युक्त असणारे म्हणजे काय, डायरेक्ट ब्रह्मचर्य आश्रमात कृतसन्न्यासानाम, ज्यानं डायरेक्ट ब्रह्मचारी आश्रमातूनच काय धारण केलेलं आहे संन्यास. इतके वैराग्यवान डायरेक्ट ब्रह्मचारी होते आणि त्यातून ग्रस्ताश्रमही स्वीकारला नाही. अर्थातच ग्रस्ताश्रम जर स्वीकारला नाही तर वानप्रस्थ येतच नाही, वानप्रस्थही नाही. ब्रह्मचर्य आश्रमातून डायरेक्ट संन्यास असे अधिकारी, त्यांच्यासाठी ज्ञानयोग आहे. आलं ना लक्षात? हे गीता सांख्ययोग सांगणारी. एखाद्याला जर सांगलं भाऊ तू गीता वाचल्यानं लग्न होते तर तो सांख्ययोगाचं पारायण करील. विरोधाभास कळा लागेल काय माहित तुम्हाला. हा म्हणजे सांख्ययोग दुसरा अध्याय काय आहे, सांख्ययोगो नाम द्वितीयोध्याय. सांख्ययोग म्हणजे कशाला म्हणतात? ब्रह्मचर्याश्रमात कृतसन्न्यासानाम, ज्यानं ब्रह्मचर्य आश्रमातून डायरेक्ट काय घेतलेला आहे, संन्यास. आणि एखाद्याला आपण सांगायचं दुसऱ्या अध्यायाचे रोज पाच पारायण करतो लग्न होईल, तो सुरू लगे आणि शेवटी म्हणत बी जाईन संन्यास योगो काय सांख्य योगो नाम द्वितीयोध्याय. देव म्हणी माया घोरज बायाचा गीतेचं पारायण लग्न व्हायसाठी करू राहिला म्हणजे आता कमाल नाही मग. हा तर सांख्ययोगी हाय. कोण आहे सांख्ययोगी? ध्यान ठेवा आता. जो ब्रह्मचर्य आश्रमातून डायरेक्ट काय घेतला ज्याना संन्यास, ज्याला आत्मानात्मविवेक आहे. हम्म संन्यासाना वेदांत विज्ञान सुनिश्चिताना, वेदांताचं जे विशेष ज्ञान आहे आणि ते ज्याला सुनिश्चित झालेलं आहे, सुनिश्चित अर्थाना, सुनिश्चित निश्चित म्हणजेच निश्चय असणं, सुनिश्चित म्हणजे पक्का निश्चय, दृढ निश्चय. ज्याला वेदांताचं जे काही विज्ञान आहे त्याच्याविषयी थोडाही संशय असा सुनिश्चित अर्थाना. परमहंस परिव्राजकाना. परमहंस, हंस कशाला म्हणतात रे? ज्यामध्ये क्षीरणीर विवेक असतो.
तुम्हाला माहित नाही का हंस कसा असतो? जर एक तबक भरलं, त्यात अर्धा लिटर पाणी आणि दीड लिटर आणि अर्धा लिटर पाणी किंवा आणि दीड लिटर दूध टाकलं, मग एकूण किती लिटर झालं ते? दोन लिटर. आणि हंसाच्या पुढे ठेवलं आणि जर तो गेल्यावर मोजलं ते तर फक्त दीड लिटरच भरतं ते. म्हणजे तो फक्त काय पिते त्यातलं? दूध पिते. हंसात ही पावर आहे. हंस फक्त काय पिते त्यातलं? म्हणजे त्याला विवेक आहे. पाणी काय, दूध काय, फलकटत संसार येथे सार भगवंत. त्याला कळते संसार फलकट आहे, येथे सार कोण आहे? भगवंत आहे. हे बुद्धी ज्याला निर्माण झालेली आहे त्याला काय म्हणतात रे? हंस. पण हा हंस नाही, हा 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 परमहंस, विशेष हंस, परमहंस. परिव्राजक म्हणजे रे संन्यासी. व्रज शब्दाचा अर्थ ते फिरणं, पण परिव्राजक म्हणजे विशेष फिरणं. विशेष फिरणं म्हणजे कसं फिरणं? एकदा ज्या रस्त्याने गेला तो जीवनभर परत कधीच त्या रस्त्याने येत नाही. हा खरा संन्यासाचं लक्ष, त्याला परिव्राजक म्हणतात. तो डबल कोण्या रस्त्यावर पाय टाकत नाही, त्याला काय म्हणतात? परिव्राजक. ब्रह्मणी एव अवस्थितानाम, ब्रह्मामध्येच जो काय आहे स्थित आहे. स्थितानाम काय? निष्ठा. असा ब्रह्मामध्ये जो स्थित आहे त्याची निष्ठा मी ज्ञानयोगेन प्रोक्ता, ज्ञानयोगाने मी ती सांगितली. दोन लाईन टाकलेले त्याच्यावर, मग मी ती ज्ञानयोगाने सांगितली. ज्ञानयोग म्हणजे काय रे? ज्ञानम एव योग म्हणजे ज्ञानच ज्ञान फक्त. कर्मयोगेन नाम कर्म एव योगः कर्मयोगः, तेन कर्मयोगेन योगिनाम नाम कर्मणी कर्मीनाम निष्ठा प्रोक्ता इत्यर्थ. अन्वय योगिनाम किशय कर्मयोगेन आणि शेवट प्रोक्ता. बघा, आणि योगी नाम, योगी नाम नाम योगी म्हणजे कोण रे? कर्मीनाम, ज्याचा कर्मामध्ये अधिकार आहे फक्त, म्हणजे ज्याचं अंतःकरण अजून शुद्ध झालेलं नाही, अशी कर्मीनाम निष्ठा, अशा कर्म्याची निष्ठा कर्मयोगेन नाम कर्म एव योग इति कर्मयोग. कर्मच योग म्हणजे साधन, कर्मच आहे साधन ज्याच्यासाठी तो कर्मयोग. प्रोक्ता मीन ते कर्म्याची अंतःकरण शुद्ध असणाऱ्याची निष्ठा कर्माने सांगितली.
यदि च एकेन पुरुषेण एकस्मै पुरुषार्थाय ज्ञानं कर्म च समुच्चित्य अनुष्ठेयं भगवता इष्टम उक्तम. बोला महाराज, जय श्रीराम. तर हम्म यदि च एकेन पुरुषेण एकस्मै पुरुषार्थाय ज्ञानं कर्म च समुच्चित्य अनुष्ठेयं भगवता इष्टम उक्तम वक्ष्यमाणं वा गीतासु वेदेषु च उक्तम. हम्म तर बघा, ज्ञानम च कर्म समुच्चित्य, छोटासा अन्वय करता येईल ना. ज्ञान आणि कर्म समुच्चित्य एकत्र रूपानं अनुष्ठेय भगवता इष्टम, हे जर देवाला मान्य असतं, योग्य असतं देवाला. काय? ज्ञान आणि कर्म समुच्चित्य एकाच वेळेस ज्ञानबीन कर्मबी या दोघांचे अनुष्ठेयम अनुष्ठान करायला पाहिजे असं भगवता इष्टम, असं जर भगवंताकडून इष्ट असतं तर उक्तम वा वक्षमानम, ते देवानं सांगितलं असतं, नाही ते पुढे सांगणार असता देव, त्यानं सांगितलेलं असतं, किंवा <coughs> वक्षमानम तो सांगणार असता. गीतासु वेदेषुच, गीतेमध्ये किंवा वेदामध्ये उक्तम सांगितलेलं असतं. तर मग अन्वय थोडा, इह उपसन्नाय प्रियाय अर्जुनाय विशिष्ट भिन्न पुरुष कर्तृके एव ज्ञान कर्मनिष्ठे कथम ब्रूयात.
मग आता देवाला जर असं मान्य असतं पोरं, कसं की ज्ञान आणि कर्म एकाच वेळेस अनुष्ठान करायचं, वर्तमान राहायचं, बुद्धीचा व्यायाम आहे तो. मी सांगितलं ना तुम्हाला अनेक वेळेस, वर्तमान राहा, काहीच अनाकल नाही, सगळं कळतं. वर्तमान राहा, वर्तमान राहा, शब्द शब्द ऐका म्हणलं, थोडं बी इकडे तिकडे जाऊ नका. वृत्तीची तैलधारावत अविच्छिन्न वृत्ती असणं यालाच भक्ती म्हणतात. हा हे गांभीर्यच आपल्याला कळत नाही. म्हणून अखंड जसं राम राम म्हणण्याचं सुद्धा फक्त ध्यान ठेवायचं, अखंड झाली भक्ती. काय भक्ती काय? नारदानी सांगितलेली भक्ती आहे ही. आता कोण गोम्या सोम्याचं कोणाचं ऐकता? अविच्छिन्न तेलाची धार टाकली, पाणी टाकलं कसं बुडबुड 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 पडते तेल, तसं नाही पडत, असं असं वाटते काय काठी उभी आहे, पण ती धार चालू असते. तशी अखंड भगवंताकडे वृत्ती चालणं, राम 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 मनातून, यालाच भक्ती म्हणतात. आणि हे नारदानं सांगितलेलं लक्षण आहे बुवा. मग आता पहा तुम्ही, बेल आणलंच पाहिजे, दुकान मांडलंच पाहिजे, मांडलं तर वाया जात नाही, पण जर तुम्ही तैल धारावत नामस्मरण करत असाल तर दुसऱ्या भक्तियोगाची जरूरत नाही. आपल्यासारख्याला तरी नाही, की ज्याला कोणी आदर्श मानत नाही त्याला तरी नाहीच नाही. एखाद्या मोठ्या माणसाला काही काही गोष्टी नाईलाजाने धारण कराव्या लागतात. उदाहरण देतो मी तुम्हाला, परमपूजनीय गुरुवर्य बोधे बाबा एक महान व्यक्ती होऊन गेले. मग त्या बाबांची फक्त गाथ्यावर प्रेम होतं, मग त्यांच्याजवळ दुसरं काहीच नाही, फक्त गाथाच. उघडला की तुकोबारायांची गाथा, उघडला की गाथा, नुसतं गाथा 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 गाथा. मग बऱ्याच महात्म्याने समजून सांगलं की बा तुम्हाला आदर्श मानणारे लोक असतात, मग पुढे असं संप्रदाय सुरू होईल, दुसरं कशालाच मानायचं नाही. मग बाबा ज्ञानेश्वरी करायचं आहे योगी, ज्ञानयोग कोणा करायचा आहे सांख्यानं करायचा आहे योगी, ज्ञानयोग कोणा करायचा आहे सांख्यानं. वेळेस ज्ञान कर्म करावं याचा समुच्चय असावा सांगितलंय, गीतेत नाही, वेदात नाही, कुठे नाही. जर असं असतं तर प्रिय अर्जुनाला देवानं उलट सांगितलं असतं काय? मग देवावर तर दोष आला असता. हा चला, यदि पुनः अर्जुनो ज्ञानम कर्म च द्वयं श्रुत्वा स्वयमेव अनुष्ठास्यति अन्येषां तु भिन्न पुरुष अनुष्ठेयतां वक्ष्यामि इति मतम भगवतः कल्पेत. अन्वय, यदि सुरुवात, यदि पुनः अर्जुन भगवतः मतम कल्पेत. शेवट एवढे छोटे छोटे सुद्धा अन्वय भाऊ सोडत नाही. किती छोट्या आहे त्याच्यापैकी. यदि पुनः अर्जुन अर्जुनः ज्ञानम कर्म च द्वयं श्रुत्वा, जर अर्जुनाने ज्ञान आणि कर्म द्वयं श्रुत्वा, दोन्ही ऐकतो, ज्ञान बी ऐक आणि श्रुत्वा ऐकून स्वयमेव ठास्यती, पण अर्जुन ज्ञान आणि कर्म दोघीचं अनुष्ठान करेल. दोघीचं खानदेशाचं ओलांडलं का रे ना?
खानदेशात आहे ना असं दोघीच, दोघांचं ज्ञान आणि कर्माचं या दोघांचंही अनुष्ठास्यती, तो अनुष्ठान करेल. रूढ लकार आहे ना. अन्येषां तु, अन्येषां तु, हा अर्जुन काय करील म्हणजे बघ देव तो प्रिय आहे ना अर्जुन, अर्जुनानं ज्ञान आणि कर्म दोन्हीचं अनुष्ठान करायचं. दुसरे अन्येषां तु भिन्न पुरुष अनुष्ठेयतां वक्ष्यामि, दुसऱ्याला मात्र मी भिन्न पुरुष अनुष्ठेय सांगेल. भगवतः मतम कल्पेत, असं जर भगवंताच्या मताची कल्पना केली कशी की अर्जुनानं ज्ञानही करायचं कर्म बी, आणि अक्षान बाप्या हे खानदेशी आले की यांना सांगायचं तू ज्ञान योगाचं आचरण कर, तू कर्मयोगाचं आचरण कर, हा असं. आणि अर्जुन आला की त्याला काय सांगायचं, ज्ञान बी कर्म बी. अशी जर तुम्ही कल्पना केली देवाच्या वचनामुळे की अर्जुनाला देवानं वेगळं सांगितलं आणि आपल्यासारख्या ऐऱ्या गैऱ्या नथू खैऱ्याला वेगळं सांगितलं, तदा रागद्वेषवान अप्रमाणभूत भगवान कल्पितः स्यात्. तदा त्यावेळेस रागद्वेषवान, रागद्वेष, अर्जुना राग, खानदेशीचा द्वेष, अप्रमाणभूत, प्रमाण आहे का हे असं वागणं, अप्रमाणभूत, भूत म्हणजे स्वरूप, अप्रमाण स्वरूप भगवान कल्पित, मग भगवान हा रागद्वेषवान अप्रमाणभूत बोलणार आहे अशी कल्पना केली जाईल. आणि ते तच्च अयुक्तम, ते अयोग्य आहे. तशी कल्पना करणं योग्य आहे की अयोग्य आहे? अयोग्य आहे. ठीक आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.